की मलाही वाटतं की बुलढाणा शहराचा, आपल्या आज शहराचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर निघत आहे, ते फक्त संजूभाऊमुळं. आज रोजी मी गेल्या सहा साडेसहा वर्षापासून या भाजपसोबत जोडलो. मी माझं कामधंदा पूर्ण बंद करून, संपूर्ण कामधंदा बंद करून माझं सगळं गुंडाळून मी यांच्यासमोर वाहून घेतलं. आज रोजी जवळपास चाळीस पंचेचाळीस लाखांना मी लंबा लागलेलो आहे की या कामात की चला आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. मी या आशेवर राहिलो की काहीतरी आपल्याला चांगलं होईल, आपल्याला कुठेतरी काही चांगलं काम भेटता येईल, काही आपण आता सत्तेत आहो, आपण फक्त ते सत्तेत नावापुरतंच आहो. इथले काय स्थानिक नेते हे त्यांचा त्यांचा फायदा करून घेऊन आले, ही योजना आणि ती योजना, स्वतःचा फायदा करून घे, स्वतःच्या जवळच्या लोकांचा करून घे आणि आमच्यासारख्या लोकांचा प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांचा फक्त वापर करून घ्या. या गोष्टीची खंत राहिली. त्यानंतर मी पाहिलं दादा आमच्या डोळ्यांनी, मी यांच्यासोबत राहिलो कंटिन्यू. यांच्या गाडीत बसायला कोणी माणूस तयार नव्हता, तेव्हा मी त्यांच्यासोबत बसलो की जाऊ दे काहीतरी आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन, या आशेने पण मी राहिलो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव असताना आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरला. चला आम्हाला वाटलं आमचा नेता आता माघार घेणार नाही, परंतु आमच्या नेत्याने माघार घेतली. काहीतरी चिरीमिरीचं राजकारण त्या ठिकाणी झालं, व्यवहार झाले, पैसे घेतले, हे आम्ही डोळ्यानं पाहिलं. मेहकर या ठिकाणी बैठका झाल्या, त्यांनी तिथं बोलले, त्यांनी पक्षाचे आदेश पाळले की आम्ही वापस घेऊन राहिलो, पण वापस तसे थोडी घेणार होतो, यांनी त्यांचं राजकारणच केलं. त्यानंतर बुलढाणा विधानसभेत सुद्धा हेच पाहिलं मी. बुलढाणा विधानसभेत मी स्वतः सोबत असताना महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड असताना सुद्धा आम्ही विरोधात काम केलं. महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके यांच्यासोबत राहून आम्ही काम केलं. संजूभाऊच्या विरोधात आम्ही स्वतः प्रचार केला.
कोण कोण विरोधात काम केलं?
आणि यावेळी यावेळी जयश्रीताई शेळके यांच्याकडनं आम्ही आर्थिक व्यवहार करून मला असं वाटतं एक करोड रुपये आम्ही घेतले होते आणि ते पैसे आम्ही आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटले काही पैसे आणि काही पैसे स्वतः घरात ठेवले आणि विरोधात काम केलं. परंतु या गोष्टीची मला लाज वाटत होती की चला आपण गलत करून राहिलो, आपण आपल्याच माणसाचे पाय धरून राहिलो. जो काम करतोय, जो प्रामाणिक काम करून राहिला त्यालासुद्धा आपण आडकाठ्या करून राहिलो. आज संजूभाऊ गायकवाड बुलढाणा शहराचा विकास करण्याचा ज्यांनी शपथ घेतली, करून सुद्धा राहिले. आज वारंवार संजूभाऊ महायुतीची भाषा वापरतात आणि इथले आमचे जे नेते आहेत, जो एकच नेता आहे आमचा, तो महायुतीची भाषा महायुती होणार नाही, महायुती होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रात महायुती होणार आणि या ठिकाणी महायुती होणार नाही. आज संजूभाऊ गायकवाड यांच्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीचा जो एकनिष्ठ कार्यकर्ता आहे तो भाऊसोबत आहे. हे आताचे जे आलेले आमची उपरी मंडळी आहे त्यात मी सुद्धा होतो, आम्ही भूलमध्ये होतो आणि अजूनसुद्धा बरेच लोक भूलमध्ये आहेत आणि बरेच लोक वाट पाहून आहे. आज त्यांना मी वाट मोकळी करून दिली आणि माझ्या या भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा जिल्हा सचिव पदावर जो आज मी आहे, मी आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की मी भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा जिल्हा सचिव पदाचा आज जाहीर राजीनामा देत आहे. मला नको असं पद.
की जे पद आपल्या धर्माविरोधात, जे पद विकासाच्या विरोधात आहे, जे पद काम करणाऱ्या आडकाठी करत आहे, असं पद मला नको. त्यामुळे मी जिल्हा सचिव पदाचा राजीनामा देत आहे आणि मी संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा शहरात काम होईल, बुलढाणा शहरात विकास होईल, एक हिस्सा म्हणून मी त्यांच्यासोबत मेहनत करणारा खूप प्रामाणिकपणे तयार आहे. आज तुमच्या सर्वांसमोर मी सांगतो.
आरोप केला आहे तो आरोप आमदार गायकवाड यांनी एक वर्षापूर्वीच माझ्यावर केला होता की मी पाच कोटी रुपये घेतलेत, दीड कोटीची डिफेंडर घेतली, अशा प्रकारचा आरोप आणि चार पाच लोकांची नावं ही सर्व वृत्तपत्रांनी आणि सर्व चॅनलवाल्यांनी दाखवलेली आहे. तोच आरोप शिळ्या कडीला ऊत देण्यासारखा अनंत शिंदेच्या तोंडून आता केला जात आहे. याचा बोलता धनी कोण आहे हे सर्व बुलढाणेकरांना माहित आहे, सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने माहित आहे. अनंता शिंदे हा वैफल्यग्रस्त झालाय, डिप्रेशनमध्ये गेलेला आहे. त्याला नगरपालिकेचं तिकीट पाहिजे होतं, त्या तिकिटाच्या आमिषापोटी त्याच्या तोंडून अशा प्रकारचे हे सगळे वक्तव्य, माझ्यावरचे आरोप या ठिकाणी सुरू आहेत. प्रतापराव जाधव यांच्या लोकसभेच्या वेळेस मी भरलेला अर्ज प्रदेशाध्यक्ष तत्कालीन माननीय बावनकुळे साहेब यांनी स्वतः व्हिडिओ तयार करून त्या ठिकाणी पाठवला. त्यांच्या आदेशानुसार प्रतापराव जाधव हे स्वतः माझ्या घरी त्यावेळेस तीन तास येऊन बसले, आपल्या सर्व पत्रकारांच्या समोर ते बोलले. त्यानंतर त्या ठिकाणी माझा अर्ज विड्रॉल झालाय. आणि हे सर्व बोलण्यासाठी दोन दोन वर्ष लागतात, एक एक वर्ष लागते. हे न समजण्या इतकं खुळे किंवा आंधळे लोक नाहीयेत, मतदार नाहीयेत. मतदारांना चांगल्या पद्धतीने कळते आहे की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिमा मलिन करणे आणि स्वतःचा कुटील डाव साध्य करणे हे आमदार गायकवाड यांचं भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध आणि पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध असलेलं षडयंत्र अनंता शिंदेच्या तोंडून बोलल्या गेलं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.